तर live आलेलो होतो, कारण की गव्हाचं ओलीत चालू होतं. आता मधात live नाही शकलो कारण की आपलं चण्याचं ओलीत होतं आणि नाही शकलो. आज वेळ भेटला, आज live आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. कसं आहे मग, झाले काय गव्हाची ओलीत? आता आपलं चण्याचं ओलीत लागलेलं आहे शेतकरी मित्रांनो बघा, कारण की दुसरा फेर आहे या, दोन दोन तासाचा फेर आहे या चण्याचा, कारण की आपली नुकतीच फवारणी झालेली आहे आणि आजचा हरभरा पिकाला तेवीस दिवसाचा कालावधी आहे, पूर्ण तेवीस दिवस झालेले आहे. आता हे दोन दोन तासाचं पाणी का दिलं, कारण की मर रोग येऊन राहिली आपल्या हरभरा पिकात. जास्त मर रोग नाही आहे, कमी आहे. ओलावा कमी झाला होता, कुठे ओलावा जास्त होता तर मी फवारणी करून टाकली. तर जिथे ओलावा कमी पडला का नाही तिथे नाही का मर रोग येत आहे, तर त्याचसाठी आपण पाणी देत आहोत आणि पुन्हा फवारणी करत आहोत. एक खर्च वाढेल नाही का, खर्च वाढला चालतो पण हरभरा मेला नाही पाहिजे. एक एक खर्च वाढेल फवारणीचा, जास्त नाही वाढणार. बघा दोन दोन तासाची शिफ्ट चालू आहे आपली, हे बघा. आणि आता हे डिझेल इंजिनवरच चालू आहे, कारण की आपली डीपी काही दुरुस्त झालेली नाही आहे, अजून डीपी दुरुस्त झालेली नाही आहे, फॉल्टीच आहे, डिवोर्स उडतो. डिझेल इंजिनवरच चालू आहे बघा दोन दोन तासाची. तर किशोर भाऊनी कमेंट केलेली आहे, चनामध्ये कुठे कुठे कडी फूल आहे, पाणी दिलं चालते का, मध्यम जमीन आहे. तर भाऊ तुम्ही पाणी द्यायला सुरुवात करा. तुमच्या हरभऱ्याला एकट दुक्कट फूल आलेले आहे. तुमचा हरभरा ते ते ती म्हणजे तीस ते तीस दिवसाचा झाला तुमचा हरभरा. नाही दादा, तीस दिवस झाले का? दिवस नक्कीच झालेले असेल किंवा एकोणतीस तीस दिवस झालेले असतील. काही काही जे हरभरे असतात, जे बियाणं असतात नाही का, त्याच्यामध्ये इम्युनिटी पॉवर जास्त असते, तो लवकर तो हरभरा चण्यावर म्हणजे फुलावर. तुम्ही पुन्हा कमेंट करा, तुमच्या हरभऱ्याला किती दिवस झाले? तीस दिवस झाले? हो, तीस ते पस्तीस सदोतीस दिवस बरोबर आहे. तर तुम्हाला पाणी लवकर द्यावे लागतील, कारण की काय होते, ह्याच तो कालावधी असतो, या कालावधीमध्ये हरभरा पिकाला पाण्याची कमतरता नसली पाहिजे.
जर कमी पडले तो फुटवे नाही करत, फुलाची ग्रोथ नाही होत आणि वाढ होत नाही. हेच तो कालावधी असतो की जमिनीमध्ये भरपूर ओलावा पाहिजे आणि फूल धरून वाढला पाहिजे. तो फूल धरून जर वाढ जेवढं जेवढं फूल लागतात आणि उत्पादनात वाढ होते. तुम्ही लवकर एक पाणी देऊन द्या, चार चार तासाची शिफ्ट द्या तुमच्या जमिनीनुसार. जर जमीन जास्त उरली असेल तर अजून अर्धा तास वाढवा, साडेचार घंट्याची शिफ्ट द्या. भरपूर पाणी द्या आणि पाणी देऊन झाल्यानंतर लगेच एक बुरशीनाशकाची फवारणी करा, एक झेप मारा फुल यासाठी आणि अळीचा फवारा मारा. असे तीन कंटेन मारा शेतकरी मित्रांनो. तो पाणी दिल पाणी दिल्यानंतर आठ दिवसात तुमचा हरभरा ग्रो होईल शेतकरी मित्रांनो, वाढलेला दिसेल, तास सुया झाकलेला दिसतील आणि नंतर काही पाणी द्यायचं काम नाही. का काम नाही? कारण की जसजसा हरभरा वाढतो तसतसा सुया झाकतो, जमीन झाकतो, सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही, ओलावा तो दीर्घकाळपर्यंत टिकतो. आणि समोर जर अवकाळी पाणी आला तर द्यावं लागणार नाही. आणि समोर आता तुमचा हरभरा आता महिनाभर तर पाणी द्यास नाही लागेल आणि तुमचा हरभरा आता पन्नास पंचावन्न साठ पासष्ट दिवसाचा झाला की प्रचंड फुलावर राहतो तो, फुलच फुल राहते आणि काही घाटे पण लागतात नाही का. त्या कालावधीमध्ये जर थंडी पडली कडाक्याची तर तुम्ही दोन दोन तासाची शिफ्ट द्या, तुम्ही दोन दोन तासाची शिफ्ट द्या. का? कारण की कडाक्याच्या थंडी नाही का फुल करपतात, फुल जळतात. तर फुल जळाले नाही पाहिजे यासाठी दोन दोन तासाची शिफ्ट आवश्यक आहे. आणि गरमावट निर्माण होईल पाणी दिल्यानं, कारण की विहिरीचं पाणी त्या परिस्थितीमध्ये गरम असत नाही का, उष्णता निर्माण होईल, फुल मरणार नाही, जळणार नाही. आणि पाणी दिल्यानंतर दोन दोन तासाचं पाणी दिल्यानंतर पुन्हा एकदा फवारणी बुरशीनाशकाची, कारण की हरभरा पीक वाढलेलं, पाणी दिल्यानंतर पानं एकामेकाला चिपकतात, त्याची बुरशी नाही यावी म्हणून आपल्याला बुरशीनाशक मारावे लागते नाही. तर किशोर भाऊ म्हणतात सुरू करतो आजच, तुम्ही सुरू केलेले आहे. तर आपले संदीप भाऊनी पण कमेंट केली, हाय म्हणतात, हाय. शेतकरी मित्रांनो एक सांगतो, आपल्या शेतामध्ये संदीप भाऊ आलेले होते, आपला प्लॉट पण पाहून गेलेले ते, पण आपण त्यांच्यासोबत व्हिडिओ नाही बनवू शकलो. तर नेक्स्ट टाइम आपण बनवूया व्हिडिओ. अजय भाऊनी कमेंट केली, नमस्कार. नमस्कार भाऊ, नमस्कार. आपल्या चॅनल जर शेतकरी मित्र नवीन असेल ना, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा.
तर आज live आलेलो आहो मी, का म्हणजे आपलं वेळ भेटला मला थोडासा live यायला. आणि चेन्याचं ओलीत पण चालू, आपलं दोन दोन तासाचं शिफ्ट चालू आहे आपली. तर हे दोन दोन तासाचं शिफ्ट द्यायचं काही काम नव्हतं, का दिली मी? कारण की ओलावा कमी झालेला होता आणि काही काही ठिकाणी नाही काय चेन्याची मर रोग होती, तिथे ओलावा कमी झाला होता आणि फवारणी केली. फवारणीमुळे काय होते, कोणत्याही पिकावर फवारणी करा, हीट निर्माण होते, ओलावा सपाट्याने कमी होतो. तर पुढं आपल्याला फवारणी करायची आहे, हे पाणी देऊन झाल्यानंतर लगेच. तर आपल्याला कमेंट आली, झाला का भाऊ पाणी देणे? नाही, पाणी देणं व्हायचंच आहे संदीप भाऊ. जी कमेंट आली, हरभरा तेहतीस दिवस झालेले आहे, पाणी द्यावेत का? पाणी तेहतीस दिवस झालेले आहे. तुमच्याही हरभऱ्यामध्ये तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं का कडी कुठे ना कुठे फूल एक दुक्कट दिसले दिसतात तुम्हाला. जर फूल दिसायला सुरुवात झाली शेतामध्ये, फूल शंभर टक्के सांगतो कोण का तुम्हाला फूल दिसले का तुमच्या शेतामध्ये? तुम्ही ज्या की ब्याण्णव अठरा हरभरा पेरला आहे ना काजल, तुम्ही लवकरात लवकर पाणी द्यायला सुरुवात करा, कारण की ह्याच कालावधी आहे पाणी देण्याचा. कारण की याच कालावधीमध्ये आपला हरभरा फूल देऊन वाढ होते, फूल देऊन वाढ झाली पाहिजे. जर पाण्याची कमतरता भासली तो वाढणार नाही, तिथेच दूर दूर फुलं येणार आणि त्याची वाढ होणार नाही. पाणी भरपूर द्या तुम्ही, याच कालावधीमध्ये पाणी द्यावे लागते. सर आपण कोणसा औषध करता? धन्यवाद, धन्यवाद काजलताई, धन्यवाद. तुम्ही लवकरात लवकर एक पाणी देऊन द्या. पाणी द्यायच्या अगोदर एक सांगतो, तुम्ही पाणी द्यायच्या अगोदर तुमच्या शेता हरभऱ्यामध्ये जर तणकट असेल तर मजुराच्या सहाय्याने ते निंदून घ्या. पाणी दिल्यानंतर तुम्ही निंदू नका. फुल अवस्थेत जर निंदन आले असेल, तणकट आले असेल तर थोडंफार उशीर होतो कमी जास्त, पण फुल अवस्थेत हरभरा निंदणं टाळा. तर आता काही काही शेतकरी मित्रांचे नियोजन होत नाही, कमी जास्त दिवस होतात, तर काही फरक नाही पडत शेतकरी मित्रांनो.
आता संदीप भाऊ म्हणतात लाईक डन भाऊ, लाईक डन. आता बरेचसे शेतकरी मित्रांनाच लाईक आलेले आहे. आता तीन लाईक आलेले आहे. युरियाची सध्यास काहीच आवश्यकता नाही. आता युरियाची काही आवश्यकता नाही सध्यास. तुम्ही सत्तर ऐंशी टक्के भरलेला असेल म्हणजे पण सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के तुमचा हरभरा भरून आहे आणि पंच्याहत्तर ऐंशी दिवसात हरभरा चांगल्या तऱ्हेने भरून येतो. त्याच कालावधीमध्ये पाण्याची कमतरता पडते. तुम्ही त्या पिरियडला दोन दोन तासाचं पा तिथं वीस दिवसात शंभर एक आहे, तिथून हरभरा सपाट्यानं भरून येईल तुमचा आणि सोंगालाही लवकर येईल. आणि त्यांना टाइमला युरिया द्या. आता युरिया देऊन काही उपयोग होणार नाही. आता युरिया जर दिला तो वाढून येईल, हिरवा पडेल आणि अडी अडी आकर्षित होईल. आणि समोरचे जेव्हा लास्ट डेटला तुम्ही युरिया दिला तर तेव्हा दिवसेंदिवस हरभऱ्याचा कालावधी संपत येतो आणि हरभराही भरून येतो. तेव्हा सोळा लिटर पाण्यामध्ये तीनशे ग्रॅम युरिया द्या. आता तुम्ही युरिया देता देत असता तुम्हाला काही अनुभव असेल तर तुम्ही द्या, काही हरकत नाही. या अवस्थेत आतापासून युरिया देऊन मला तर नाही वाटत, मी तर कधी युरियाची फवारणी केलेली नाही आहे, पण तुम्ही विद्रव खताची फवारणी करू शकता. विद्रव खताची म्हणजे अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य एक खताची फवारणी करू, याच्यात नायट्रोजन आहे अठ्ठावीस. आपल्याला संदीप भाऊनी कमेंट केली, खूप छान शेतीविषयक माहिती देता भाऊ. शेतकरी मित्रांनो, भाऊला लाईक आणि सबस्क्राईब करत चला. खूप खूप धन्यवाद संदीप भाऊ तुमचे. आता काजलताई म्हणतात कापूस काढून हरभरा पेरावे का? काजलताई तुम्हाला सांगतो, हरभरा पेरणी होत आहे, डिसेंबर महिना लागलेला आहे, तर कापूस काढून हरभरा पेरणी नको करू. तुम्ही हरभरा पेरणी केली तर उत्पादन वाढत नाही, उत्पादन घटतेच. हरभऱ्याची पेरणी पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर किंवा नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यात जर झाली एकवीस बावीस तारखेला तर ॲव्हरेज लागतो आठ नऊचा. आणि ऑक्टोबर आणि पहिल्या नोव्हेंबरच्या पंधरवाड्यात जर पेरणी झाली दहा अकरापर्यंत ॲव्हरेज लागतो. हरभरा जसजसा लेट होईल तस तसा उतारा कमी येईल. तर तुम्हाला जर कापूस काढून पेरणी करायची असेल तर गहू पेरा.
कारण की हरभरा पीक कसं आहे, तो समोर आता वातावरण सारखं राहत नाही. हरभरा पिकाला थोडंसं जरी आठ दिवसाचं ढगाळ वातावरण आलं त्याच्यात मर रोग येतात, फवारणी जास्त करावे लागतात आणि कमी जास्त प्रमाण झालं तर त्याच्यातही वाढ कमी जास्त होते. हरभरा पीक हे खूप नाजूक पीक आहे, याला त्या तारखेवरच पेरावे लागतात. मधुकर भाऊ म्हणतात एकोणीस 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 दिलं तर चालेल का? हो चालतंय, एकोणीस एकोणीस दिले तरी चालतंय. एकोणीस एकोणीसच्या बदले तुम्ही अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य खताची फवारणी करा, पहिली फवारणी. आता प्रवीण भाऊनी कमेंट केली आहे, नमस्कार, पाणी किती द्यावे, पाणी किती? तुम्ही आता तुमचा हरभरा जर आता बरेचसे शेतकऱ्यांचा हरभरा फुलावर सुटलेला आहे, तीस बत्तीस सदोतीस चाळीस दिवस असा झालेला आहे. तुम्ही लवकरात लवकर पाणी द्या, फुलावर सुटलेला असेल, काही सुटलेले असेल तर. आणि तीस पस्तीस चाळीस दिवसाच्या आत, हार्डली चाळीस दिवस, चाळीस दिवसाच्या आत तुम्ही निंदन निंदन डवरणी करू शकता. डवरणी तणकट जर जास्त असेल तर डवरणी करा, जर तणकट कमी असेल, मजुरा सहाय्यानेच जर आपलं तणमुक्त शेत होत असेल तर मजुराच्या सहाय्यानेच निंदून घ्या. हो संदीप भाऊ या या, गव्हाला शिप चालू आहे, शिप बदलून येतो भाऊ या. नक्की वेळेवर पाणी द्या, वेळेवर नियोजन करा, तेव्हाच आपलं पीक व्यवस्थित राहते, नाहीतर राहत नाही. तर काजलताई तुम्हाला सांगतो मी, कापूस काढून तुम्ही गहू पेरणी करा. चण्याला उशीर झाला तर मररोग जास्त येते आणि फवारणीचा खर्च वाढतो आणि उत्पादन काही जास्त तिथला ॲव्हरेज लागत नाही. तर पाणी दिलं का तुम्ही? कोणी कोणी फवारणी केली पहिली? माझी पहिली फवारणी झालेली आहे. आपल्याला कमेंट खूप आपल्याला चारच आलेले आहेत नाही काय? तर माझा चना बघा, तेवीस दिवस झाले, चण्याची वाढ बघा, हे बघा कसा आहे आपला चना, हे बघा चना बघा. आपल्या शेतामध्ये संदीप भाऊ आलेले होते, त्यांनी आपला प्लॉट जसा व्हिडिओमध्ये आहे तुम्हाला दाखवतो तसाच प्लॉट आहे आपला.
शेतकरी मित्र अन म्हणजे ऑफलाईन गेलेले आहेत, काही का ऑनलाईनही आहेत नाही का? काही बोला, काही कमेंट करा. नाही आता अशी हवा राहते ना, अशी बघा हवा सुटलेली आहे, या हवेने नाही का ओलीत बरोबर होत नाही, तर याचाही मोठा फरक पडते. कुठे ओलीत जात नाही, म्हणजे आपण जेव्हा शिप लावतो का नाही तेव्हा एक साईड पाणी पळते, तर त्याचाही मोठा फरक पडतो. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण आलो आता आपल्या शेताच्या धुऱ्यावर. तर ज्या शेतकऱ्यांच्या चणाचा प्लॉट असेल किंवा गव्हाचा प्लॉट असेल, आपला धुरा सफा असणे फार महत्त्वाचे आहे नाही का. धुरा जर सफा असला तर कोणतेच जनावर त्रास देत नाही. तर हे बघा, चना पेरणी केली पण धुरा सफा व्हायचा होता, म्हणून इथला चना नाही का जे खार राहते या खारीनं पुरा खाऊन घेतला आणि या सावलीच्या कारणानं चना पण उगवला नाही बरोबर नाही. हे आता उन्हाळ्यात आपण पूर्ण हे झाडं कापणार आहोत, तर तत्पूर्वी आपण धुरा असा सफा केलेला आहे बघा. हे बघा पूर्ण धुरा सफा आहे आपला. हे बघा अशा पद्धतीने धुरा सफा आहे आपला. कसा वाटला धुरा सफा? बघा माणूस माणूस चालू आहे सफा करणं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही दुसरं पाणी द्या. ज्या शेतकरी मित्रांचा हरभऱ्याला फूल एकट दुकट फूल सुटलेले असेल, नक्की पाणी द्यायला सुरुवात करा. आणि पाणी दिल्यानंतर एक फवारणी आवश्यक आहे, कारण की पाणी जेव्हा आपण देतो चार ते साडेचार घंट्याची शिफ्ट जेव्हा देतो तेव्हा तो चना पूर्ण जमिनीला असा चिपकून जातो आणि पानं एकामेकाला चिपकते, तर त्याले काय होते शेतकरी मित्रांनो, आणि थंडी राहते, दडही पडते, तर बुरशी येऊ शकते त्याच्यावर. बुरशी येऊ शकते का येतेच, तर जर फवारणी नाही केली तर. तर तुम्ही फवारणी नक्की करा पाणी दिल्यावर. आणि एकदा पका पाणी दिलं नंतर पाणी द्यायचं काम नाही तुम्हाला, कारण की पहिलेच ती आलेलं असतात तुम्हाला तुमच्या हरभऱ्याला, तिथून वीस दिवसानं तो लवकर पन्नास साठ टक्के त्याच्यावर फुलंच फुलंच फुल सुटते शेतकरी मित्रांनो.
साठ पासष्ट दिवसात फुलंच फुल राहते, काही घाटे पण राहतात. आपले शेतकरी मित्र ऑफलाईन गेले का? संदीप भाऊ शिप लावायला गेले. काजलताई तुम्ही पण गेल्या का? किशोर भाऊ चेन्नईमध्ये कुठे कुठे कडी फुल आहे, तुम्ही पाणी देऊन द्या. सदतीस दिवस झाले आहे तुमच्या हरभऱ्याला. तर चला आता मी पण जातो, तुम्ही पण आलेले आहेत. Add a sticker. तर पुन्हा भेटूया मित्रांनो आपण भेटूया मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपले शेतकरी मित्र लाईव्ह आहे नाही, कमी झाले आता, एक झाले आता एक कामानिमित्त. तर अनामंदात मी लाईव्ह येत राहणार कामानिमित्त. तर अनामंदात मी लाईव्ह येत राहणार आणि तुम्ही मला नक्की.